नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मध्ये मी नवनाथ देठे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्याकडे काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर या ठिकाणी अपोलो ट्रॅक्टर आणि आपला जो स्वराजचा कोड आहे याचा आपण थोडक्यात हा एक्सचेंज घेतलेला आहे आणि दोन्ही कसा चालतो काय चालतो प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणार आहोत. आणि दोन्हीची ताकद जवळजवळ 30 वर्ष न नांगरलेल्या जमिनीमध्ये आपण दोन्हीचाही डेमो घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा. कुठून आला आपण? आपण कुठून आला गाव?
उगार.
तालुका, पूर्ण नाव आणि गाव सांगायचं, तालुका, जिल्हा.
राजेंद्र गोपाल लाजरे.
हा, गाव?
गोलवाड, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा.
मित्रांनो, त्याच पद्धतीनं दुसरे एक आपले मित्र आले. कुठून आला आपण? नाव काय?
माझं संजय पाटील, आडी.
गाव?
आडी, तालुका निपाणी.
आज यांना आपण डेमो दाखवणार आहोत त्या ट्रॅक्टरचा, की जेणेकरून स्वराजचा कोड पण आपण पाहणार आहोत, कसा चालतोय काय चालतोय. आणि या पद्धतीने आपण निघालेलो आहोत डेमोच्या ठिकाणी. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी हे दोन ट्रॅक्टरचे डेमो. आता या ठिकाणी Apollo 1502 DI sugar king model आणि स्वराजचा कोड या ठिकाणी आपण डेमो घेणार आहोत. तर मित्रांनो, ही जमीन बघा, या ठिकाणी ही जवळजवळ ही चिलाळीचं झाड या ठिकाणी हे आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला सांगतो, जवळजवळ 30 वर्ष ही जमीन नांगरलेली नाही. इथं. तर मित्रांनो, आता ही डेमो आपण बघत आहोत. या ठिकाणी जवळजवळ ही जमीन 30 वर्ष नांगरलेली नाही. अशा ठिकाणी जर ट्रॅक्टर चालत असेल तर नदीच्या कडेमध्ये सुद्धा जमीन जर तुमची असेल तर त्या ठिकाणी निश्चितपणानं आता आपण रोटरवर दाखवा, रोटर या ठिकाणी रोटर. रोटर. मित्रांनो बघा, या पद्धतीनं जवळजवळ 30 वर्ष जमीन नांगरलेली नाही या पद्धतीनं तर सेम जमीन आहे. आता ती थांबव, ह्याच्यावर बस. हा स्वराजचा कोड आहे आणि त्यानंतर आपण याच्या पण आपण डेमो पाहत आहोत. याच्यामध्ये बघूया आपण कसा चालतोय काय.
हा हा हा
खाली सोड, खाली रोटर,
खाली सोडा, खाली.
रोटर खाली सोड. हा झाला. पूर्ण खाली जायना रे. पूर्ण खाली, पूर्ण खाली सोड रोटर. खाली खाली सोड. खाली सोड, खाली खाली सोड, खाली सोड, खाली. मित्रांनो, ही जी माती आहे ना, जवळजवळ हाताने फुटत नाही इतकी चिकट माती आहे. माती म्हणायचं नाही, याला दगड झालाय आणि दगड सुद्धा या ठिकाणी काढतो. काय होत नाही त्याला.
कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे कशी?
चांगले आहे आणि हार्ड ह्याच्यात पण काम करतंय.
कुठलं गाव तुमचं?
बेळगाव जिल्हा, कागवाड, कागवाड तालुका, मुळवाड. होय.
इतकं 30 वर्ष झालं हार्ड जमीन काम करताय. चालू मित्रांनो, वळायचं तुम्हाला दाखवतो जाग्याला कसं वळतंय, त्या पद्धतीनं तुम्हाला जाग्याला वळू शकतो. जाऊ दे. बरोबर.